यांच्या तीन तीन बायका आहेत म्हणून सॅम टिकले लावतात. हे बघ.
असे थोडी असते, तीन तीन बायका असतात का सेम लावले?
हा मग जोर बोलला आता.
ह्योच बोलला ना आता. केएफसी कोणी पार्टी दिली आपल्याला? ऋतिका पार्टी दिली का? का अजून एक मागवाचा?
अरे संपला ना, मागवा बिंदास.
घरचे नाही पाच वाजेपर्यंत बायकोची बोलत ना, झालं लाल झालं नाही जाऊ रे.
<laughs> तुला कसं माहिती?
त्यांनी सांगितलं बरं आता लाल काय झालं बोलतो रात्री बोलतो बायको मला परेशान करत होती बोलतो पाच वाजेपर्यंत म्हणून बोलतो. शॉपिंग केली सॅमीची, ती माझी बरेच दिवसांनी आवडी शॉपिंग केले सॅमीची माझी रिलीज वाटतं काय करतो तिथं. Hi guys, welcome to my YouTube channel mister Rupansh YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर गाईज मी बरेच दिवसांनी माझी यूट्यूब चॅनलवर ब्लॉग टाकतो. आमची बरोबर आज कोण माहिती का, ऋतिका शेलार. इथे सॅमी घालून नाही तर मी आहो. आता इथं प्रमोशन आहे देसव ना, देसव होत ना देसव.
हो,
आता हे आम्हाला मॉल मध्ये नेणार मस्त.
केएफसी खावणार आज ती आपल्याला.
हा बघूया खाऊ तुला ना.
तुम्ही माझ्यावरतीच या दोघं आता.
<laughs> नाही नाही गाईस, हिने अजूनपर्यंत एक पण आम्हाला पार्टी दिली नाही, त्याबद्दल आज आपण हिच्याकडून केएफसी.
यांच्या पार्ट्या किती पेंडिंग आहेत माहितीये का?
बाबा कसल्या कसल्या रे.
मग गाडी घेतली त्याची तर अजून दिली नाही.
हा
परत आपण एवढं सॉन्ग केलं, लास्ट टाइम तो भाऊबीजेचं सॉन्ग केलं, तिथून पार्टी देतो मला ह्यो, अजून पार्टी नाही दिली.
नाही नाही, आता आपली एक गुपित गाडी आहे. पहिले आपला बंगला व्हायच्या अगोदर एक आपल्याला गाडी घ्यायची आहे, त्याच्यानंतर बंगला झाल्याच्या नंतर अजून एक भारी जाऊ.
वाव
पण सध्या आपण छुपा रस्ता आहे. ही बघ गेली आत्ताच. <laughs>
कोण गेले?
कुठली तीच ग
तीच गाडी गेली जी घ्यायची आहे ती पब्लिकच्या नजरेमध्ये आली, ती ट्रेंडिंगला गाडी आहे म्हणून तर मी घेणार आहोत ती गाडी.
अच्छा अच्छा.
नंतर विच नंतर विचार करू आपण कुठली घ्यायची नाही.
थाररक्स ना, थाररक्स. तर काय आता मी गेलते दीपू नावाच्या दुकानात, मला त्याने दिली का बोलतो नीला
अमूल.
अमूल बघूया पिऊन बघ
हा हा बघूया पिऊन, दुधासारखी लागते की नाही?
लागतं भारी पण.
भारी आहे ना? हा पी मा. रुपांश काय झाला विषय?
हा बोल ना. अरे काय सांगूच का घरचे नाही पाच वाजेपर्यंत बायकोची बोलत ना, झालं लाल झालं नाही जाऊ रे.
<laughs> तुला कसं माहिती?
त्यांनी सांगितलं बरं आता लाल काय झालं बोलतो रात्री बोलतो बायको मला परेशान करत होती बोलतो पाच वाजेपर्यंत म्हणून बोलतो बोलवतो बोलतो. आणि ते बघ मॉडेल तिकडं
हा मॉडेल तिकडं, हे बघ मॉडेल.
हॅलो काय हॅलो करून कुठे झालं?
मला एक देऊ का रे?
हा
मॉडल मॉडल
हे आज केएफसी पाहिजे हिच्याकडून मॉल मधून.
हा
तुमच्याकडनं पार्टी घेणार आहे मी. थांबा जरा तुम्ही दोघं पण.
बघ आपल्यावल्या बोलतोय, आपल्यावल्या.
कधी पार्टी नाही देत मला, काय नाही देत.
अरे आमची गाडी राहिली आम्हाला पार्टी ना देत असं कसं?
हा काय आमच्या गाडीत काय तुम्हाला तुमची काय कामं करत का हा
हे सांग प्रमोशन बरं तू करतेस ना, आम्हाला दे बरं पार्टी आज.
हो ना प्रमोशन कधीचा
श्याम्याने कितीचं प्रमोशन केलं माहिती आहे का तुला? काल विचार त्याला.
कधीचा प्रमोशन केला?
काल नाही गेला.
आला केला
मग इथं कोण आलता? हा विचार
कल आते हो बोलत म्हणजे काय ते
मग बघ, मग मी काय बोलते आता, पार्टी द्यायला पाहिजे का नाही यांनी?
कुणी तू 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 नाही द्यायला पाहिजे.
मला नाही माहित, मला तूच पाहिजे, तुझ्या हातातून पार्टी पाहिजे.
नको.
बरेच दिवस भेटल्या ना तर तावडीत आज भेटल्याय, मला पार्टी पाहिजे.
हा, मी द्यायचोच ना. इसको पैसा मत दिया की मैं अब
अरे दे रे चिंगूस.
अरे कैश देना पड़ता है तुरंत.
मत मैं देगा कैश तुझे, इसको पैसा नहीं देने का आपको.
कैश देने का है क्या चेक देने का है?
म्हणजे त्यांना पैसे देशील पण मला पैसे नाही देणार तू? हा का म्हणून मी घेऊन जाईल यांच्याकडनं आज बघ.
नहीं
नोटा द्यायचा का चिल्लर द्यायचं?
ना, काय बोलता?
नोटा द्यायचा का चिल्लर?
मी देईन तुम्हाला चिल्लर, चिल्लर पार्टी.
चिल्लर दंतकांती.
ना इकड नाही, याचं दात नाही तुटलं आणि विमल खाऊन वाटत हे असं काहीतरी झाले.
नो नो नो. हा विमल, अरे विमल माझ्या खिशात असतो.
दाखव विमल कशी ही बघ दाखवत, लाज बी नाही वाटत विमल दाखवत. खरं वाटत रोजचे ना इधर तुला खाऊया.
केसर केसर के दान पचार पचार.
असं रोजचे करत असेल.
काय करणार लय आगाव लय आगाव बोलतो.
चला आता यांच्या तीन तीन बायका आहेत म्हणून सेम टिकले
काय करणार?
अरे ब्लॉक.
लावतात. हे बघ हा मग
असे थोडी असते, तीन तीन बायका असतात का सेम लावले?
ह्योच बोलला ना आता,
जोर बोलला आता. हे बघ, याची एक बायको, याची एक बायको, याची एक बायको, एकच वाट बोलतो, एकच बोलतो, एकच दिवशी वाटतं लग्न केले वाटते म्हणून
अरे सेम लावले म्हणजे असं त्याला एकच ठीक आहे ना. अरे बाबा, एकच बायको भेट नाही तो तीन म्हणायला आहे का कुठं? तुला दिसायली का? एकच बायको भेट नाही.
नाही दिसली.
ह्योच बोलला ना आता.
आता यो तू तू बोला ना, आता कोण बोलला इथं?
कुठं कुठं बोलला? कुठं काय प्रूफ आहे तुझ्याकडं?
मी सांगू, तू बोललाच बोलतो तीन बायकात ना तिघांच्या बोलतो म्हणून बोलतो असं बोल.
हा. नाही रे राजा, तीन बायका नाहीये.
अरे असं खोटा नको ना बोलू.
एकच भेटे नाही तर
आम्हाला एकच बघ कुठं असली तर.
एकच तिघांना एकच
हा, एकच बघ. अरे बाबा, तिघांना एक एक कशाला बघतो?
तिघांना एक नाही, वेगवेगळी, एक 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 एक.
मग भारी दिसत ना
चिकना चिकना.
हो राजार.
तू. आमची गोरी दिसतोस, आम्ही पावडर टेकले गेलो. क्रीम रोज वाटत कुठली
कुठे चालले रुपांश आपण आता?
विवणे म्हणलं ना कपडे घ्यायला मला जराशे.
हा मी काय सांगता, आज जायचं ग डबा.
मग बोल ना घ्यायचं का डब्बा घेऊ ना.
रुपांश कडना, रुपांश
जेवलंच घे,
हा
कडना, माझ्याकडनं ना, रुपांश
जेवलं याला
नाही मी काय सांगता, जाऊ
कडना.
बोल.
दे, तुझ्या पाच सहा पालट्या बाकी आहेत, त्याच्यामधून आपण एक जाऊ ना बकेट.
हम्म यांच्या मोजल्या तर संपणार नाही अख्खा दिवस, अख्खा दिवस नाही संपणार.
आवाज नाही येत गाई, तुम्हाला आवाज आला? आवाज आला? कारण बोट आला.
मला येतो आवाज.
तर चला गाईच, आजचा ब्लॉग जो असणार आहे तो मिस्टर रुपांश या युट्यूब चॅनल वरती असणार आहे. भरपूर दिवसानंतर आपण याला ब्लॉग मध्ये आणतोय, कारण की खरंच चोरून वाटतं अगं तोंडात टाकला
नाही नाही
काहीतरी करायला लावलं त्यांनी.
काहीतरी त्यांनी, काहीतरी खाला ते.
वेफर होती, एकच होती वेफर.
हा वेपर होते. ठीक आहे, तर चला गाईच, आम्ही मगाशी मस्त भारी ब्लॉग बनवलेला, पण आमचे तोंडा आवरा ब्राईटनेस येले वाटोला झाला वाट.
हा
तुला
अक्का ते तिथून येऊन येतो बघ ना.
पक्का ऊन येणार रे.
मी काय बोलता,
हम्म.
बोला बोला.
आजची पार्टी कोण देणार?
ऋतिका शेलार, ऋतिका
रुपांश
नाही नाही, ऋतिका शेलार पार्टी
शेलार.
रुपांश.
तू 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 तू
देणार गाईज. बघा ऋतिका शेलार, मी काय सांगता, चाललाव गिल्लाव नाही.
बघ मी यांच्याकडे चाललो, मी बसले गाडीत.
मी काय सांगता, आवरं प्रमोशन केल्या, जाऊ दे ना. सातशे रुपयाचा डब्बा खायला का होतं एक.
याने केलं नाही प्रमोशन, माझ्याकडनं पार्टी मागतो.
सातशे रुपये.
गाडी घेतली तरी पार्टी नाही, एवढं सॉन्ग बिंग केलं काय नाही.
हे गाईज, हे बघ, मी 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 काय सांगले, हे बघा, ही गाडी घेतली, ही पण स्वतःची किमतीन घेतले. का असं नाही का आपण फक्त गाडी म- माझे, हे बघ, गाडी मी माझे पैशाने घेतले, पण नावं मी दुसऱ्याचे घेतले.
हम्म. हा असं आहे का?
हा असं.
हम्म.
आता दुसरी गाडी येईल ती आपले स्वतःच्या नावावर असेल
हम्म.
चालेल.
न मग आपण बघा फक्त गाडी कुठली घेणार, ब्लॅकच घेणार, ब्लॅक ब्लॅक गाडी ब्लॅक.
थार रॉक्स
मग शालू धाबे हो का पार्टी?
हा नाही, चालू दाब्यावर नाही.
मग मग
हे बघ, आपला घर पण असेल तेव्हा आपला
दुसरीकडे
हम्म.
बंगला बी असेल, मी टेरेस तुमच्यासाठी ओपन ठेवणार.
हम्म.
खा
पी.
म्हणजे फुल सोय आहे का बाबा?
फुल सोय. हा खा प्या, तुम्हाला काय प्यायचा मोजिटो बिजिटो काही प्यायचा त्या प्या, पण तिथं प्या, समजलं?
हाँ,
चालेल चालेल.
हा हे बघ, धाब्यावर जर गेलो, आपलं घरात दहा खपतील तर धाब्यावर चाळीस खपतील.
अभी कैसा बोला?
मग पाच हजार रुपये तुम्हाला भागवीन ना मी घरात
वाह,
मग मग लोक उगाच जातात ना धाब्यावर खाला.
चिकन मटन. नाही नाही नाही, धाब्यावर आपण जातो ते चुकी करतो, बरोबर ना?
हम्म.
बरोबर बरोबर.
हा तीच जे ते तुला जे
चांगले सोन्याच्या वाल्यात का ना दे ना मग, मी नकली घालतो आणि तू सोन्याचं घाल.
म- माझ्या वाल्या जेव्हा भेटतील तेव्हा या वाल्या तुलाच देईन मी.
चालेल चालेल.
इकून नको येऊ शालेन कोणला,
अरे
पोरा घेतील काढून, घे घे भारी.
तेच मुला मी घालीत नाही जे वाल्या. तर चला, उद्या आहे सव्वीस जानेवारी.
उद्या माझा डान्स.
तुम्हाला सर्वांना सव्वीस जानेवारीच्या खूप साऱ्या
खूप साऱ्या शुभेच्छा.
तुला शुभेच्छा.
शुभेच्छा माझ्याकडून, रुपांश कडून आणि आता माझ्यासोबत आहे ऋतिका शेलार, तिच्याकडून पण. तर चला आमच्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
हा ना, बरोबर. उद्या माझा डान्स हा का बघू.
आता याचा उद्या डान्स आहे, बघू जर लवकर उठलो त्याचा डान्स बी दाखवायला जाणार आहोत तुम्हाला जाऊन मी याची शाळेवर.
वाह, क्या बात है.
मग भारी ना आता वाकरा तिकडा नाचशील.
हा पण आता मी चाललो मॉलमध्ये. मला माहित बी नव्हतं मी मॉलमध्ये चालले. मी कपडे बी असंच घेतले, आता मी चप्पल घेतले, ही भाई बुटा बिटा घालून.
हा काय नाही, मी पण असेच आले, मला काय लेट उठली मी.
बाबा हिनी cross bag, T shirt, jeans pant, पुमाचं shoes.
हा बोल.
तर गाईज, आम्ही आता पोहोचलेलो आहे मॉल मध्ये. आता जातो आम्ही वरती मस्त मस्त पैकी. इथं आम्ही पार्किंगला जागा बघतो.
हा
कुठे पार्किंगला जागा?
बाबा इथंच कुठेतरी
अरे इथं इथं
अरे भेटेल, टेन्शन नको घेऊ, बोल तू.
या इथं पुटली पुतला वगैरे पुतला पुतला उभा
पुतला. हा पुतली, पुतली नाही, पुतला पुतला.
पुतला आहे.
राहिले. हे साईडला जा ना, हे साईडला जा.
हॅलो
इथं असले कुठलं, इथं नकली. ए काका, और माझं रँक हो ना, रस्ता बंद करत बघ ना.
हॅलो,
आवर माझं रँक वाटतं.
थांब,
ते तिथं मॉल. आम्ही आता तिकडे चालले मस्त एंट्री करतो आता मॉल मध्ये जायला. बघा, ए डोळ्यावर लाईट दिसत.
लाईटी आहेत का ते इथं?
हा सॅमी शेत चालतं मस्त. कुठं चालले?
काही नाही चालले असं. मी लाज वाटतं, मी असं झाले एकदम साधा सुद्धा म्हणून.
आम्हा फोटो मी मी बघ ना मग कसं आलं मी
तुला बी असं झालं की एकटी झाले
त्याला घरची उचलून आणले
चला इथे गाडी आली समोर, जरा आम्हाला माझी इन्शुरन्स आणलेला आहे.
टाकाटक.
यो बघा इथे युएन मॉल यांची जरा मजा. तर काय चालू अंकल, मेरे मेरे वो चाहिए मेरा मेरे वो चाहिए तुम्हारे दुकान में चलेगा नंबर है अंकल है मेरे दुकान में.
या- याला याला पकडा, याला पकडा. हा
वो है ना. तर गाईज आम्ही आता आवडी शॉपिंग केली सॅमीची की माझी बरेच दिवसांनी आवडी शॉपिंग केले सॅमीची माझी रिलीज वाटतं काय करतं तिथं कुठं
हा तुझी स्टोरी टाकत होतो.
बघा किती किती शॉपिंग केले बरेच दिवसांनी हा का.
हा, गाजला ना मग भाई आमचा.
हा आता आम्ही चाललो मस्त बाकी खायला.
चला नाही रील बनवतो इच्छा तुझी.
चालेल चालेल.
काय आले पार्सल? पार्सल नाही, सॉरी, केएफसी.
केएफसी.
कोणी पार्टी दिली आपल्याला? ऋतिका पार्टी दिली का? का अजून एक मागवायचा?
अरे संपला ना, मागवा बिंदास. माझ्या अंगाच्या एवढा मी मागवलाय.
<laughs> चला गाईस, ऑर्डर आलेली आहे आणि रुपाने चालू पण केलेला आहे इकडं. चालू द्या, चालू द्या.
काय तर मी आता मोड मशा निघले आहो. सॅमीने मला आवडी शॉपिंग करून दिली ना, लय शॉपिंग करून दिली. दाखवतो थांबा. कुठं साईडला
कपडे नको काढून दाखवू, पिशव्या दाखव.
दाखवत आपण
कपडे करशील तर तुला दोन वर्ष लागतील. एक, दोन, जॉकिंग जाम भारी भेटला का.
हम्म.
तीन,
चार
शूज पण भारी आहेत का?
चार. शूज दाखव, शूज दाखव तुझा.
तू भारी दाखव मला पटलं.
हा ना,
मग
मग पटतील नाही.
साडेतीन हजाराचा शूज आहे.
बघ ना.
<laughs> पट्टील आहेत ना.
जे हे बघ तूच
बाबा कडक दिसला रुपांश ह्याच्यात.
हे बघा, आमच्या रुपांश भाईच नाव गाजत.
उद्या घालायचं ना, उद्या सव्वीस जानेवारी आहे ना.
हे बघा, हे बघा,
प्राईज एक प्राईज.
थांब, ट्रॉफिक सुटली.
गाड्या सुटल्या आता. चल
चला, गाड्या सुटल्या.
भारी आहेत ना रुपांश.
आणि तो जॉकेट टाकू ना जाडवाला.
कुठलं तो आम्ही दाखवतो, दोन मिनिटं थांबा काय तुम्हाला सगळं दाखवतो, सगळं शॉपिंग केली ना.
हम्म हा, जाडवाला जॉकेट दाखवू.
ए मी लावू का
नको तो, नको
येऊ का
सीट बेल्ट मारून?
लावू. हा, तोच तोच.
येऊ का? हे बघ
हा, भारी आहे बघ ह्यो.
कवरा भारी दिसशील.
कबरावर दिसशील उद्या.
एक नंबर. उद्या घाला, उद्या ना दो. आणि तो पण दाखवतो दुसरावाला.
कुठला
टी शर्ट नको दाखवतो, दुसरावाला शर्ट.
तो शर्ट हो का? शर्ट हा तो भारी आहे रुपांश.
हा,
मग तोच लय पटला यो,
ओके.
हे बघ, जाम भारी, एक नंबर.
लय भारी वाटत.
असं कोणते असं कपडे कोणचे
बघ ना काय कडक दिसल.
तुला जेव्हा मी काश्मीरला नेन ना, काश्मीरला, तेव्हा तुझे ड्रेसिंग बघ.
नसतील. हा येऊ नको येऊ नको यो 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 यो.
तुला तुझ्या रील्स पण तशाच बनवीन, मग तुझा ड्रेसिंग बी तशीच मारीन.
हा काश्मीर काश्मीरला जायचं का?
जाऊ आपण लवकरच जायचं काश्मीरला.
काश्मीरला जायचं.
थांब, टेन्शन नको जाऊ.
हा आता आमचं रंगण आले.
<laughs> रंगान आलाय आमचा आता.
केवळ रंगांना मोबाईल देतो तुला मी. मला रोजचे रोज जर दहा मिनिटाचा ब्लॉग नसेल ना, तुला बघता.
नको मला दहा मिनिटाचा दहा मिनिट.
हम्म तर चला गाईस, बोल, चाललो अमोलच्या सलून मध्ये केसा बिसा कापाला.
हा हा हिची मला करून देतो जरा मस्त.
हा, कोण अरे कोणताही
कशाला ते?
माहित ना कोणा जाऊ दे, कोणचा बी फोन येतो ना आता मस्त मी केस कापतो होते सव्वीस जानेवारी आहे ना,
फोन येता.
हम्म
हा ठीक आहे,
टकाटक बनताच मस्त.
चालेल मस्त पैकी.
चालेल, चला.
चला.
मला पण जायचा उद्या अनिकेत म्हात्रेच्या साखरपुऱ्याला आणि उद्या अनिकेत म्हात्रेचा साखरपुऱ्याचा ब्लॉग बघा. रास नासू रास, नुसती धमाल
भारी धमालच करू अख्खा रंगान आणू उद्या.
सगळा.
बाय. तर गाई सेवन दादाची फॅन आहे मस्त. हा, इथं गेलेलो क्लासला क्लासला क्लासला.
कुठे गेलता? कुठे
हा हा, इथे ना.
क्लासला गेलता? काय बोलतो?
मस्त.
मस्त.
काय चाललं?
ये इथून आलो. चल मग.
हा, चल बाय.
हा हा
Thank you. Welcome. Bye. काही बोललो मी नाही.
हा नक्की येतात. एका पोरींसारखा बनवले तुला कोणी?
आम्हाला
मामूल कुठे गेला?
माहित नाही गेलं तो काम करायला नको ते
त्याचा कामच तसा.
येईल टाकून जा नुसता.
येईल टाकून जाईल ना. थांब, त्याला बोलतात आम्ही.
डोकं फिरवायची काम करते नुसती, मान दुखली लावून लावून.
मॅडम काय चाललंय? मॅडम येऊन बसली पण.
आता तुम्ही आणले तर काहीतरी करू दे बोललो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही तिकडे मस्त हेअर कट करता.
आमच्या अमोलचं नाव झाला पाहिजे. तसं नाव आहे, अजून झाला पाहिजे, बरोबर ना?
मग
मग एक तर आमचं यंदाच लगीन झाले.
हा,
तुझा ना अमोलचा <laughs> काही नाही, तुमचं लगीन बरं यंदाच झाले, एक तर वर्ष झाला हो
काय आला? नाही झाला वर्ष.
वर्ष झालं ना आता.
ना, भांडणं बी झाली
नाही रे, भांडण नाही.
तुमची नाही रे.
तू भांडणं लावू नको त्याची.
आई मस्त मी केस कपल्या. इथे सॅमिकॉलनचे केस चालू होत अजून. कसं लागला असं दोन कला आंबा नाचले
माझा आंबा यो.
दोन जाते ना सगळा.
हम्म
माझी बी दोन केस देण्यात जराशी. इथं आमची मॅडम बसले मस्त. ओ वा उभा. ही बघा, इथे मॅडम बसले मस्त पैकी. मॅडम, ओ मॅडम, मॅडमला आता आवाज आहे. मॅडम साहेब, मॅडम साहेब, आणि बहिरी झाले.
हाय.
अहो
अरे याचा आवाज येतो मला, तुझा आवाज नाही. चिटणी
बाबा, आवरा आवाज दिले मॅडम साहेब, मॅडम साहेब, तरी आवाज ना आला. कसं झाला
डोका जातो तुझा.
ब- आला मस्त कपले नामूल नानाने.
केस कशी कापल्या तुझी?
हिरो दिसत हिरो.
हिरो मग हिरो जावरा मग हिरो सारखी कसं
आता शायनिंग मावा नाही बघ रे.
तुझ्या नाही चला. उद्या ये ना मस्त डान्स करीन, पहिला नंबर आहे मस्त.
हम्म
पहिला नंबर आहे का तर तू काय पहिला नंबर आहे बसून मी करून गेलो. देव बाप्पा मोरया. पहिला नंबर आहे. चला आता मी कुठं आम दोन मिनिटं थांबा.
जा आता अमोल आणि कमल जवळ.
कुठं चला. एक सर आला. नाम क्या तुम्हारा? नाम क्या तुम्हारा? नाना, नाना, आवाज नाही येत का?
आहे ना, आवाज आहे ना.
आवरा आवाज देतो नाना नाना नाना. ए नको ना.
झाले बैरा.
फोन पाणी वरून पागल झालं का? आता आपण कोमा कोमाला टाकू.
कुठे गेली कोमल? कोमल आहे.
हेलो हेलो, हम लोग को भी फेमस कर दो यार.
अरे यार, तुझे बाद में करेगा. हे बघा इथे क- एक नाव का तुझा?
का नाही? हा,
म- नाव का तुझा?
काय म्हण?
नाव काय तुझा?
माझं नाव काय?
हा, माहिती सांग.
कोमल, कोमल.
कोमल. इथं कोमल मॅडम, तिथं सर आहे, त्यांना मिळलो मी. आता तुम्हाला भेटतो.
हॅलो.
हॅलो. तर गाईज बघा कोमलच्या वा म्हणजे कोमल दीदी तंदांचे निघते रे. चला आता आम्ही चाललो सॅमी सरची. थांबला ना. काहीच नाही, केस बिस कापून झाली. इथं बोला ना कस्टमर त्याची केस कापत. आता कोणाला बघा, कोणाला प्रतीक प्रकारे कसास
काय रे, बोल ना भाई रुपांश, काय बोलता?
काही ना, कसास?
बस बाबा, तुझा आशीर्वाद आहे ज्या आईला त्यांना काय बोलशील.
हा,
बाकी कसं चाललंय भावा तुझा?
मस्त. तुझं कसं चाललंय?
चाललंय आरामात, तुझा आशीर्वाद आहे बोललो ना.
हा क
केस मस्त कापल्यान.
हा मग अमोल कपल्यान.
अमोल दादाने ना वन साइड मार्केट जाम शंभर टक्के.
हा मग हा क
मग गाणी आपलं येतं ना.
कधी?
बाबा हेच महिन्यांना.
हा क किती तारखेला?
मग किती तारखेला आता सॅमी व्हायला विचार.
चालेल चालेल.
हा चालेल चालेल.
हा तर गाईज मी इथे ब्लॉग एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरु, जय कोळी. चला.